शहापूरमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ज्येष्ठ शिवसैनिकांचा गौरव सोहळा संपन्न. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शहापूर येथील शेटे मॅरेज हॉलमध्ये सन्मान निष्ठेचा बाळासाहेबांच्या शिवसैनिकांचा या संकल्पनेतून भव्य गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम संघटनेशी अनेक दशकांपासून एकनिष्ठ राहून संघर्ष केलेल्या शहापूर तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिकांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, उपजिल्हाप्रमुख शंकरजी खाडे, कामगार सेना नेता कृष्णकांत कोंडलेकर, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, जिल्हा सहसचिव अजित पोद्दार, संपर्क प्रमुख राजेंद्र विशे, सोशल मीडिया प्रमुख रवींद्र खाडे, जानू हिरवे, रश्मिताई निमसे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गौरव सोहळ्याचे आयोजन शहापूर तालुका सचिव रवींद्र लकडे यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश फरडे यांनी केले.
आज खऱ्या अर्थाने शहापूरमध्ये ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान होतोय आणि आपल्या उपस्थितीत झालाय, काय सांगा?
बघा, आज दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त आणि त्याचबरोबर गेल्या 3 दिवसा अगोदर वंदनीय बाळासाहेबांची देखील जयंती झाली. त्यांना विनम्र अभिवादन करत असताना खऱ्या अर्थाने जर का त्यांना अभिवादन करायचं आहे, खऱ्या अर्थाने श्रद्धांजली द्यायची आहे, तर मला असं वाटतं महाराष्ट्रभर अशा पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीचा एक आगळा वेगळा उपक्रम हा शहापूर तालुक्यात झाला आहे. खरोखर आनंद आहे, कारण की ज्यांच्यामुळे शिवसेना ही संघटना टिकली, रुजली आणि मोठी झाली, त्यांच्या आशीर्वादामुळे ही संघटना एवढी ताकदवान, ताकदशील झाली आणि त्याच पद्धतीने या तळागाळात पोचली. त्यांचा आज जर का मानसन्मान होत असेल तर मी माझं भाग्य समजतो.